महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला विद्यामंदिर वार्षिक स्नेहसंमेलन पहिले पुष्प निवडणूक संपन्न. लोकशाहीमध्ये प्रत्येकानं मतदान केले पाहिजे, चांगला उमेदवार निवडून दिला पाहिजे, हा राजकारणाचा धडा सांगोला विद्यामंदिर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रशालेत झालेल्या विद्यार्थी प्रतिनिधी निवडणुकीमध्ये नुकताच गिरवला आहे. लोकशाहीची मूल्ये रुजविण्यासाठी अगदी विद्यार्थी दशेपासून माहिती मिळावी या अनुषंगानं 26, 27, 28 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या सांगोला विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त पहिले पुष्प निवडणूक संपन्न झाली. यासाठी इयत्ता पाचवी ते दहावी प्रशालेतून 52 विद्यार्थ्यांची व ज्युनियर कॉलेजमधून 20 विद्यार्थ्यांची निवडणुकीद्वारे मतदानातून वर्ग प्रतिनिधी व वर्ग प्रतिनिधींच्या मतदानातून विद्यार्थी शिक्षक दिन प्राचार्य, जनरल सेक्रेटरी, विद्यार्थिनी प्रतिनिधी यांची निवड करण्यात आली. यामध्ये ज्युनियर कॉलेज विभागातून प्राचार्यपदी गुरुनाथ संतोष भटे, जनरल सेक्रेटरी GS पदी शिवराज जयवंत नवले, विद्यार्थिनी प्रतिनिधी LR या पदासाठी साक्षी बापूसाहेब गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. प्रशाला विभागातून निवडून आलेल्या वर्ग प्रतिनिधी CRमधून मुख्याध्यापक HM या पदासाठी वरद यल्लाप्पा निंबाळकर, जनरल सेक्रेटरी GS या पदासाठी सुमित विठ्ठल कोळवले व विद्यार्थिनी प्रतिनिधी LR या पदासाठी वैष्णवी विजय शेंबडे यांची निवड झाली आहे. शालेय निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा प्राचार्य अमोल गायकवाड यांच्या हस्ते उपमुख्याध्यापिका शहीदा सय्यद, उपप्राचार्य प्रकाश म्हमाणे, पर्यवेक्षक सुरेश मस्तूद, प्रदीप धुकटे, मच्छिंद्र इंगोले, ज्युनियर कॉलेज निवडणूक विभाग प्रमुख प्राध्यापक DK Patil, सहाय्यक निवडणूक विभाग प्राध्यापक शिवशंकर तटाळे, प्रशाला निवडणूक विभाग प्रमुख शिवाजी चौगुले, उत्तम सरगर, उत्सव विभाग प्रमुख ज्युनियर कॉलेज प्राध्यापक तानसिंग माळी, प्रशाला उत्सव विभाग प्रमुख बाळराजे सावंत, नरेंद्र होनराव यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थाध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके, सहसचिव प्रशुद्धचंद्र झपके, खजिनदार शंकरराव सावंत, विश्वेश झपके यांच्यासह संस्था सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या.